Mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आजचा टॉपिक अत्यंत महत्वाचा आहे दोस्तांनो, पर्टिक्युलरली कंबाईन Mpsc combined मध्ये तर वन लाईन क्वेश्चन मध्ये एवढं प्लॅनिंगचा विचारतात तर विचारू नका, बरोबर आहे. पण Mpsc UPSC लाही महत्वाचा आहे का? कारण की प्लॅनिंग जर नसतं तेव्हा किंवा प्लॅनिंग कमिशनने प्लॅन बनवले नसते तर भारताची आज काय अवस्था असते. खैर, प्लॅन मध्ये काहीतरी चुका झाल्या असतील, काही अडचणी असतील, पण त्यावेळा तत्कालीन परिस्थिती अशी होती की without planning nothing can't be happen, बरोबर आहे, राईट. त्यामुळे प्लॅनिंग कमिशन याच्या निर्मितीचा एक ब्रीफ इतिहास आज आपण पाहून घेणार आहोत, ठीक आहे. पण नेहमीप्रमाणे तुम्हाला बी माहित आहे, दोन प्रश्न डोक्यात घुसवतो, तर दोन प्रश्न घेऊन घ्या दोस्तांनो मस्तपैकी. पहिला प्रश्न तुमच्यासाठी, बॉम्बे योजना या स्वातंत्र्यपूर्वीच्या आर्थिक योजनेबाबत खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? Which of the following statement is incorrect with regard to the pre independence economic plan Bombay Plan? पहिलं, पंधरा वर्षाकरिताची योजना, फिफ्टीन इयर प्लॅन. दुसरं, भांडवलदारांची योजना, कॅपिटलिस्ट प्लॅन. तिसरं, औद्योगिक विकास मुक्त अर्थव्यवस्थेवर आधारित असावा, industrial development based on the free economic system. आणि चौथं, उत्पन्नाची विषमता कमी करणे हा एक उद्देश होता, reduce the income inequality was one of the objective. कोणतं चुकीचं आहे? इनकरेक्ट, ठीक आहे. दुसरं, मॅच the pairs, एका साईडला पेअर दिलेला आहे, आला लक्षात, आणि रिलेटेड पर्सन दिलेलं आहे, योजना आणि रिलेटेड पर्सन. फक्त इथे ते अ ब क कुठलं काय ते नाही करून दिलं, ते तुम्ही असं समजून घ्या, इकडून तिकडे असं लावून द्या, ठीक आहे. तर फिकी योजना, उत्पन्न योजना इन्कम प्लॅन, बॉम्बे योजना Bombay Plan, लोकांची योजना Peoples’ Plan. इकडे मानवेंद्रनाथ राय, नलिनी रंजन सरकार, विश्वेश्वरय्या, अर्देशीर दरा, ठीक आहे. तर आपण बघून घेऊया. चलाच्या मग, चलाच्या चला बाबा, बस मस्तपैकी आपण थोडस बघून घ्या. योजना का आली, तर तुम्हाला असं दिसेल की जागतिक स्तरावर at the global level in the contemporary scenario, particularly in the nineteen twenties, thirties and forties, हा फेज जर बघाल तर ह्या फेजमध्ये आपल्याला एकीकडे ज्या कॅपिटलिस्ट कंट्री होत्या, है ना, पर्टिक्युलरली अमेरिका, ब्रिटन वगैरे आहे. आता इथे काय झालं तर there was a problem of depression, मंदी एकोणीसशे एकोणतीसची जबरदस्त खतरनाक मंदी, बर्बाद, है ना, आणि पूर्ण क्रॅश, स्टॉक मार्केट क्रॅश, किती जणांनी सुसाईड केलं, सगळं पूर्ण आर्थिक व्यवस्था कोलमडून गेली. आणि मग केन्स भाऊची एंट्री. केन्स भाऊ म्हणते का बाबा सरकारले हस्तक्षेप करावा लागन, ऍडम स्मिथचं ऐकू नका, है ना, ऍडम स्मिथ खल्लास झाला होता आणि केन्स भाऊचा उदय झाला होता. वेलफेअर इकॉनॉमी कॉन्सेप्ट आला आणि गव्हर्नमेंट इंटरव्हेन्शन कॉन्सेप्ट आला. म्हणजे हलका फुलका प्लॅनिंग, स्टेट कंट्रोल असलाच पाहिजे. आणि त्याच वेळामध्ये रशिया जिथे ब्लडशेड रिव्होल्युशन झालं होतं आणि अत्यंत दयनीय अवस्था होती, त्यांनी काय केलं होतं? प्लॅन बनवला होता, गॉस प्लॅन. कोणता? गॉस प्लॅन, है ना. एक प्लॅन, फाईव्ह इयर प्लॅन बनवला आणि प्लॅन बनवल्यावर त्याच्यानुसार काम केलं आणि जबरदस्त एका दशकामध्ये चमत्कार. रशिया थर्ड वर्ल्ड कंट्री म्हणजे अविकसित राष्ट्र विकसित राष्ट्र झाला. म्हणजे एकीकडे capitalist country, uncontrolled economy, without state intervention economy collapse, आणि दुसरं स्टेट कंट्रोल्ड इकॉनॉमी एकदम विकसित. मग कम्युनिझम, सोशलिझमचा पगडा साऱ्या जगात जेवढ्या काही कॉलनीज होत्या ज्या स्वातंत्र्य घेत होत्या त्या प्रक्रियेमध्ये होत्या, त्यांच्यावर छाप पडायला लागली. पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा इंटरनॅशनल जे सोशलिस्ट असोसिएशन होते त्याचे अध्यक्ष राहिले होते, त्यांनी व्हिजिट केली होती, त्यांच्यावर सोशलिझमचा पगडा होता. मग त्याच्यामुळे भारतातही आपल्याला काय दिसते, वेगवेगळ्या स्तरावर योजना असणं आवश्यक आहे बुवा आणि कशी असायला पाहिजे याचं चर्वण सुरू झालं होतं. त्याच्यामुळे प्लॅनिंग कमिशन बनण्याच्या पूर्वी कोणकोणत्या योजना होत्या ते पण पाहणं गरजेचं आहे. तर त्याची ओझरती नजर बघूया. पहिल्यांदा बघा, एकोणीसशे अठ्ठावीस ला Gosplan U S S R successful, एकोणीसशे एकोणतीस ला ग्रेट डिप्रेशन डिस्कॅम. त्याच्यामुळे आपल्या भारतामध्ये जर बघितलं तर प्लॅन्स दोन प्रकारचे प्लॅन है ना, कॅपिटलिस्ट बेस म्हणजे भांडवलदारांच्या दृष्टिकोनातून काही योजना आणि काही लोकांच्या दृष्टिकोनातून वेलफेअर प्लॅनिंग ते आपल्याला दिसतील. दोन गट आपल्याला दिसतील. एकीकडे आपल्याला vishswasaryyeya plan एकोणीसशे चौतीस, एकोणीसशे चौतीसलाच FICCI plan, त्यानंतर एकोणीसशे चौवेचाळीसला Bombay Plan, तिकडेच दुसरीकडे आपल्याला दिसतं एकोणीसशे चौवेचाळीसला Gandhian Plan, एकोणीसशे पंचेचाळीसला Peoples’ Plan, एकोणीसशे पन्नासला Sarvodaya Plan. म्हणजे आपल्याला दोन गट दिसतील, बरोबर आहे, कॅपिटलिस्ट साईडचे आणि एक सोशलिझम, गांधीझम यांचा प्रभाव असलेला आहे. एकोणीसशे अडोतीस मध्ये national planning committee N C P ची निर्मिती झाली, जे प्रोव्हिजनल गव्हर्नमेंट होतं प्रोव्हिन्शियल स्तरावरचं, त्यांनी बनवलं. एकोणीसशे चौवेचाळीस ला department of planning and development हे शासनाने, ब्रिटिश सरकारने बनवलं. एकोणीसशे छेचाळीस ला ऍडवायझरी प्लॅनिंग बोर्ड हे अंतरिम सरकार जे होतं त्यांनी बनवलं. आणि एकोणीसशे पन्नास ला आपल्याला दिसतं प्लॅनिंग कमिशन ऑफ इंडिया याची निर्मिती झाली. क्लिअर? तर हे एक तुम्हाला एक सहज एक एकत्रित दिलं सगळ्या डेट्स, आता एकेकाला समजून घेऊया. पहिलं एकोणीसशे चौतीसचा vishswasaryyeya plan है ना, पुस्तक होतं. एम विश्वेश्वरय्या हे सिव्हिल इंजिनियर होते आणि मैसूर स्टेटचे दिवाण आधी होते, नंतर मग ते निघून गेले, सिव्हिल इंजिनियर होते. त्यांनी प्लॅन दिला the planned economy of India. काय? Planned economy of India. ते कसे? तर त्यांचं ते तत्व होतं ते कुठलं होतं? Democratic capitalism. कुठलं घेतलं होतं? डेमोक्रॅटिक कॅपिटलिझम, भांडवलशाही तत्वावर आधारित, परंतु डेमोक्रॅटिक असलं पाहिजे, म्हणजे फ्रीडम असला पाहिजे, बरोबर आहे. यांचा मेन फोकस होता इन्कम कसं वाढवणार, है ना, इन्कम कसं वाढवणार. म्हणून या योजनेला काय म्हणतो आपण? उत्पन्न योजना, इन्कम प्लॅन, है ना. योजना कालावधीत उत्पन्न द्विगुणित करायचं, डबल the income, हा या योजनेचा मर्म होता, ऑब्जेक्टिव्ह होता. योजनेचा कालावधी हा दहा वर्षाचा होता, डिकेडल प्लॅन होता. असे प्रश्न विचारतात म्हणून लक्षात ठेवा, डिकेडल प्लॅन होता. आणि याचा भर कशावर होता? औद्योगिकीकरणावर होता, इंडस्ट्रियलायझेशन. लक्षात ठेवा, भारत जो आहे खूप महत्वाचा आहे. तुम्हाला सांगतोय की दुसरं महायुद्ध जेव्हा झालं, दुसरं महायुद्ध जेव्हा झालं ना, त्यावेळेला भारतामध्ये इंडस्ट्रीज होत्या आणि इंडस्ट्रीयल लेवलवर भारताचा आठवा नंबर होता. आणि दुसऱ्या महायुद्धात भारतीयाच्या जे औद्योगिक करणारे इंडस्ट्रियलिस्ट होते त्यांनी इतका सप्लाय केला होता वार अम्युनिटीजचा, इतका की विचारू नका. आठव्या नंबरवर बघा, म्हणजे India was eighth industrialized nation. <laughs> लक्षात घ्या, हा ना, आलं लक्षात. बघा आता कशावर फोकस? इंडस्ट्रियलायझेशनवर. म्हणजे आपण म्हणतो ना एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण कृषी प्रधान होतो, परंतु त्याच्यापूर्वी लक्षात घ्या, हा एक सहज फॅक्ट तुम्हाला सांगितलं. दुसरा फिकीचा प्लॅन एकोणीसशे चौतीसलाच, हा बघा खूप महत्वाचा आहे. फिकी म्हटलं तर कॅपिटलिस्ट, कॅपिटलिस्ट इंडस्ट्रियलिस्ट. मग ते काय म्हणते, बाबा सरकारचा हस्तक्षेप नको. आजकाल म्हणते ना सरकारचा हस्तक्षेप नको, आम्हाला फ्री. तेव्हा पहा काय म्हणते, मुक्त अर्थव्यवस्थेऐवजी सर्वसमावेशक अर्थव्यवस्था विकास योजना, no laissez faire economy, no laissez faire economy, comprehensive economic development plan, U S S R प्रमाणे असावं म्हणते high power national planning commission. कोण म्हणते? फिकी. ना आता काय म्हणते, आमच्यात हस्तक्षेप करायचा नाही. हो का नाही? पहा केवढे चालू राहतात कॅपिटलिस्ट सारखे बाबा. हा सब माल डब्बे में अपना सपना. हम्म, मोठं कठीण. कोणी होते त्याचे अध्यक्ष फिकीचे तेव्हा? नलिनी रंजन सरकार हे तेव्हा फिकीचे अध्यक्ष होते. आणि फिकीने FICCI plan बनवला एकोणीसशे चौतीस ला, युएसएसआर प्रमाणे नॅशनल प्लॅनिंग कमिशन बनवावं.
असं का? खूप महत्वाचं आहे. याच्यानंतर Bombay Plan पाहू, तेही लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे की सरकारचा हस्तक्षेप किंवा केंद्रित प्लॅनिंग कमिशन अशी का मागणी करतात आणि नंतर मग आम्ही नीती आयोग वगैरे बनवला, काही नाही बाबा, दखल द्यायचा नाही, का नाही का? कारण की त्यावेळेला तत्कालीन परिस्थितीमध्ये भारताचे उद्योग इतके सक्षम नव्हते की ते इंटरनॅशनल लेवलवर फाईट करू शकतील, कॉम्पिट करू शकतील. त्यांना सपोर्ट हवा होता, त्यांना सुरक्षा हवी होती इंटरनॅशनल कॉम्पिटिशन पासून. आणि म्हणून बघा बरं, बघा, आणि आता आताही तसंच आहे. जिथे इंटरनॅशनल कॉम्पिटिशनला फाईट देता आली नाही, आम्हाला सपोर्ट, आणि जिथं डोमेस्टिक अटॅक बाकीच्यांना डेव्हलप करायचं नाही, आम्हाला डेव्हलप. केवढा नालायकपणा है ना. See the scenario, see the politics है ना of the capitalist for their own benefit. बघा लक्षात येत आहे है ना. याच्यावरून आपल्याला दिसतंय की प्लॅनिंग कमिशनची निर्मिती का झाली. इंडस्ट्रियलिस्ट सुद्धा यांची सुद्धा मागणी होती. हे सुद्धा म्हणायचे की आम्हाला एक सेंट्रलाइज प्लॅनिंग कमिशन पाहिजे. नंतर टीका टिप्पणी की सेंट्रलाइज प्लॅनिंग कमिशन असल्यामुळे तसं, अरे बाबा यांचीच तर मागणी होती आधी, हेच तर म्हणत होते, हेच म्हणत होते आणि हेच मग म्हणतात. केवढा चालूपणा असो, ठीक आहे. सामान्य जनतेच्या बाबतीमध्ये असे का विचार होत नाही? असो, आता काय यार, जाऊ द्या, चला आपल्याला अभ्यास करायचा आहे, बालधंदे नाही, don't be emotional है ना. हा, ऑक्टोबर नाईन्टीन थर्टी एट राष्ट्रीय योजना समिती, large scale industry based development करायसाठी राष्ट्रीय योजना समिती, नॅशनल प्लॅनिंग कमिटी बनवण्यात आली. तेव्हा प्रोव्हिन्शियल गव्हर्नमेंट होते आणि सुभाषचंद्र बोस हे I N सीचे प्रेसिडेंट होते. त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला. He set up a conference of ministers of industries. सगळ्यांशी जेवढे काही काँग्रेस रूल्ड जे प्रोव्हिन्सेस होते, जे प्रांत होते, त्या सर्व प्रांतातील मिनिस्ट्रीज ऑफ इंडस्ट्री म्हणजे उद्योग मंत्री जे आहेत त्यांची सभा घेतली सुभाषचंद्र बोस यांनी आणि समिती तयार केली आणि समितीच्या सब समिती बनवल्या है ना. एकोणतीस सब कमिटीज बनवल्या, तीनशे पन्नास मेंबर, एकोणतीस व्हॉल्यूम रिकमेंडेशन झाले एकोणीसशे एकोणपन्नास ला. नंतर याचे चेअरपर्सन कोण होते नॅशनल प्लॅनिंग कमिटीचे? पंडित जवाहरलाल नेहरू. कोण चेअरपर्सन होते? पंडित जवाहरलाल नेहरू. कोणी इनिशिएटिव्ह घेतला? तत्कालीन I N C चे अध्यक्ष जे होते सुभाषचंद्र बोस त्यांनी. पण अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. आणि सेक्रेटरी कोण होते? के टी शहा. सेक्रेटरी कोण? के टी शहा. पंधरा मेंबरची पंधरा मेंबरची समिती होती. किती? पंधरा मेंबरची. पण कमिटी किती बनवल्या? सब कमिटी एकोणतीस. किती मेंबर? तीनशे पन्नास. किती व्हॉल्यूम? एकोणतीस रिकमेंडेशन केले. केव्हा? एकोणीसशे एकोणपन्नास. मधात काही नाही झालं.
अडतीस पासून, कारण की मधात हे प्रोव्हिन्शियल गव्हर्नमेंट काय झालं? बरखास्त झालं, है ना. क्विट इंडिया मुवमेंटला जॉईन केलं ना, मग बरखास्त झालं, बरोबर आहे, राईट. इन्व्हाइटी होते याच्यात J R D Tata, G D Birla, Lal Shriram, M Visvesvaraya, हे कोण होते? इन्व्हाइटी होते. इन्व्हिटेशन त्यांना दिलं ह्या इंडस्ट्रियलिस्टला. आणि मेंबर्स, काही मेंबर्सची नावं मी सांगतो. अतुल तिवारी, मेघना शहा, जे सी कुमारप्पा हे एकमेव मेंबर होते जे गांधीयन फिलॉसॉफीचे होते. बाकी गांधीयन फिलॉसॉफीचे ते मेंबर्स नव्हते. त्यानंतर पुरुषोत्तम दास ठाकूरदास हे some of the members. Clear? काही फॅक्ट्स तुम्हाला लक्षात राहावे म्हणून. आता आपल्याला दिसतंय बॉम्बे योजना, ही गाजलेली योजना आहे. Bombay Plan गाजलेली योजना आहे. एकोणीसशे चौवेचाळीस पंचेचाळीस मध्ये यांनी दिलं है ना. काय टायटल होतं त्या योजनेचं? A brief memorandum outlining a plan of economic development for India. काय टायटल होतं? A brief memorandum outlining a plan of economic development for India. किती वर्षाचा? पंधरा वर्षाचा. हे वर्ष लक्षात ठेवायचे, पंधरा वर्षाचा हा प्लॅन होता, म्हणजे हा पर्स्पेक्टिव्ह प्लॅन होता, है ना. चेअरपर्सन कोण होते? अर्देशीर दलाल. Bombay Plan योजनेचे चेअरपर्सन अर्देशीर दलाल, टाटा ग्रुपचे आहेत ते, बरोबर आहे. जे आर डी टाटा, त्यानंतर लाला श्रीराम, A D Shroff, G D Birla, Kasturbhai Lalbhai, John Mathai आणि पुरुषोत्तम ठाकूरदास, है ना, पुरुषोत्तम दास ठाकूरदास हे कोण होते? बाकी मेंबर्स होते. सर्व मेंबर्स कोण आहेत? All were capitalist. सर्व मेंबर्स कोण आहेत? All were capitalist. So the Bombay Plan was capitalist plan. Bombay Plan was capitalist plan. भांडवलशाहींची ही योजना होती. मग भांडवलशाहींची योजना होती तर आपल्याला दिसेल उद्योगांच्या दृष्टिकोनातून ते बोलतात की काय, पण लक्षात घ्या, पण उद्देश जर आपण वाचले तर वेगळेच आहेत. पहिला आहे जलद औद्योगिकरण, है ना, रॅपिड इंडस्ट्रियलायझेशन आहे, म्हणजे स्वतःसाठी म्हणला. दुसरं विषमता कमी करणे, डिक्रीजिंग the inequality. आपण म्हणतो हे का हो, काऊन ते सांगतो बरं, लक्षात घ्या. त्यानंतर समतोल प्रादेशिक विकास, समतोल बॅलन्स रिजनल डेव्हलपमेंट. आणि त्यानंतर दरडोई उत्पन्न द्विगुणित, double the per capita income. तुम्ही म्हणा हे काय याले काय गरज होती, यांचा तर हा उद्देश असला पाहिजे कॅपिटलिस्ट. अरे बाबा तोच उद्देश आहे. भारतामध्ये विषमता अधिक होती, जितकी जास्त विषमता, लक्षात घ्या, जितकी जास्त विषमता तितकी पर्चेसिंग कॅपॅसिटी कमी.
मग पर्चेसिंग कॅपॅसिटी आणि कमी राहिली तर डिमांड राहणार नाही, डिमांड नाही तर मार्केट नाही, मार्केट नाही तर सप्लाय कुठून करणार? लक्षात आलं का? आलं ना लक्षात? हा. दुसरा रिजनल डेव्हलपमेंट. काहीच एरिया जर डेव्हलप झाले तर कॉन्सन्ट्रेशन तिकडे होईल, बाकीचे एरिया एक्सप्लोर होणार नाही. मग रिजनल डेव्हलपमेंट झालं नाही तर आपोआप इनइक्वॅलिटी पण राहील, पर कॅपिटा इन्कम पण वाढणार नाही. लक्षात आलं? हा, बघा सोय सगळी असते बरं. हा हा असो. प्लॅन आउटले दहा हजार कोटी, त्यापैकी पस्तीस पर्सेंट बेसिक इंडस्ट्रीला द्यायचं निश्चित करण्यात आलं प्लॅन आउटलेमध्ये. आणि याला फिकीने लगेच एन्डोर्स केलं. फिकी म्हणे बरोबर आहे रे बाबा, तुमचं बी बरोबर आहे. म्हणजे याने बी काय म्हटलं, सेंट्रलाइज प्लॅनिंग असलं पाहिजे. याचाही तोच भर, फिकीचा आधी तो भर. लक्षात घ्या बरं, है ना. प्लॅन फार छान होते. Yes, obviously motives were very good, है ना. प्रिमा फेसी काही चुकीचं नाही आणि असलंही पाहिजे, काही चुकीचं नाही, है ना, बरोबर आहे. परंतु आपल्याला असं दिसेल की या प्लॅनमध्ये अल्टिमेट एम हा काही आपल्याला लोकांचा दिसत नव्हता. मग सोशालिस्ट, कम्युनिस्ट अँड गांधीयन यांच्या योजना आपल्याला दिसून येतात. एप्रिल एकोणीसशे चौवेचाळीस गांधी योजना, श्रीमान नारायण अग्रवाल हे प्रिन्सिपाल वर्धा कॉमर्शियल कॉलेजचे प्रिन्सिपाल होते, वर्धा कमर्शियल कॉलेजचे प्रिन्सिपाल होते. आणि त्यांनी गांधी योजना, कारण ते गांधीयन होते, गांधी फिलॉसॉफी ने प्रभावित होते आणि त्यांनी गांधीयन मॉडेल ऑफ डेव्हलपमेंट हा कॉन्सेप्ट ठेवला. आधार काय घेतला? What was the base? स्वयंपूर्ण ग्रामासहित विकेंद्रित आर्थिक रचना. कोणता? स्वयंपूर्ण ग्रामासहित विकेंद्रित आर्थिक संरचना. डिसेंट्रलाइज इकॉनॉमिक स्ट्रक्चर असलं पाहिजे with self contained village. Village shall be autonomous in the economic way and all plan shall be decentralize. खाली द्यायचे, तुम्ही कोण योजना बनवणार आहे? जिथं लोक राहते तिथं बनवू द्या. गावात लोक राहते, अधिकाधिक लोक गावात राहते, ते सक्षम झाले तर काय तुमची गरज? बरोबरच आहे, काय गरज है ना. म्हणजे भर कुठे दिला मग? कृषी आणि कुटीर उद्योग, ऍग्रिकल्चर अँड कॉटेज इंडस्ट्री, कारण की याच्याच भरोशावर सामान्य जनता आहे. त्याला अलोकेशन मात्र फक्त तीन हजार पाचशे कोटीचं दिलं आणि म्हणून हा जो आहे योजना, ही योजना एक्झॅक्ट काही आउटलेच्या हिशोबाने कॅल्क्युलेट झाली नाही, म्हणून ही काही बरोबर मान्यता मिळाली नाही याला, किंवा खूप जास्त ग्लॅमर याला आला नाही. त्याच्यानंतर दुसरी गाजलेली योजना ती म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस ची लोकांची योजना, वर्ल्ड वॉर.
त्या पार्श्वभूमीवर मार्क्सिस्ट सोशलिझम या फिलॉसॉफीवर, मार्क्सिस्ट सोशलिझम, मार्क्सवाद समाजवाद या तत्वावर आधारित हा ना. मानवेंद्रनाथ रॉय, एम एन रॉय हे जनरल सेक्रेटरी होते इंडियन फेडरेशन ऑफ लेबरचे, general secretary Indian Federation of लेबरचे होते आणि सोबतच चेअरपर्सन होते Post War Reconstruction Committee of Indian Trade Union, Post War Reconstruction Committee of Indian Trade Union. लक्षात घ्या. त्याच्यामुळे लेबरच्या दृष्टिकोनातून यांच्यावर प्रभाव कोणाचा असेल? कम्युनिझमचा असेल, सोशलिझमचा असेल. तर त्यामुळे लेबरच्या दृष्टिकोनातून, सामान्य जनतेच्या दृष्टिकोनातून ह्या योजना बनवण्यात आली. म्हणून याला काय म्हणतो आपण? Peoples’ Plan. म्हणून याला काय म्हणतो आपण? Peoples’ Plan असं याला संबोधल्या जाते. याचा भर कुठे देण्यात आला? कृषी व उपभोग वस्तू उद्योग, कन्झ्युमर गुड्स असले पाहिजे ना, ऍग्रिकल्चर आणि कन्झ्युमर गुड्स असले. कॅपिटल गुड्स करून काय करायचं आहे? फ्रीज कोणाला पाहिजे होती तेव्हा, बरोबर आहे, राईट. ग्रामीण कर्ज कमी करणे, Indebtedness of the rural indebtedness has to be decrease, कारण की सावकारांच्या आणि जमीनदारांच्या याच्यात विळख्यात त्या सगळे फसून गेले होते. ते जोपर्यंत तिथून बाहेर निघत नाही तोपर्यंत ऍग्रिकल्चर डेव्हलपमेंट होणं शक्य नव्हतं. अधिकाधिक जमिनी पिकांखाली आणणं आवश्यक होतं, कारण की जमिनी ज्या आहेत त्या जमिनी बऱ्याचशा उपजाऊ होत्या. का? फॉलो लँड जास्त राहायचे, कारण जमीनदाराकडे जमीन, बाकीचे लँडलेस. आणि म्हणूनच त्यांनी नॅशनलायझेशन ऑफ लँड, जमिनीचं राष्ट्रीयकरण करा, इतका मोठा एकदम बोल्ड प्लॅन. हा कसा होता? Bold plan, nationalisation of land, खतरनाक. आउटले पंधरा हजार कोटीचा आणि किती वर्षासाठी? दहा वर्षासाठी आपल्याला दिसते. हा एकदमच खतरनाक प्लॅन होता, एकदमच खतरनाक, है ना. का? कारण की नॅशनलायझेशन लँड म्हटलं तर सगळे हादरून गेले. मग सगळे हादरले तर नको रे बाबा. का? कारण की डॉमिनेटिंग जे होते, इन्फ्लुएन्सिंग लोक जे काँग्रेसमध्येही होते, ते कोण होते? कॅपिटलिस्ट होते. बिर्ला वगैरे कोण होते, टाटा वगैरे सगळे काँग्रेसच्या जवळ आहे ना. मग ते मानतील का? नाही. नाही, हे कोणाचा विचार करतोय? लेबरचा. हे बघा बरं किती महत्वाचं आहे, बरोबर आहे. So it was declared as a utopian, cancel करण्यात आला. त्याच्यानंतर आपण बघूया सर्वोदया योजना. ही खूप जबरदस्त योजना. तीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला जयप्रकाश नारायण सोशलिस्ट लीडर होते, खतरनाक लीडर एकदमच, जेपी मुवमेंट आहे ना, जयप्रकाश नारायण, खूप मोठी मुवमेंट होती. म्हणजे इंदिरा गांधी पण यांना हादरून गेल्या होत्या. Very marvel wonderful personality. Gandhian technique बघा, लक्षात घ्या, दोन प्लॅन होते. Gandhian technique of constructive work, Gandhian technique of constructive work. त्यामुळे कम्युनिटी आणि ट्रस्टशिप याच्या आधारावर ही योजना होती. आणि दुसरा घेतला होता सर्वोदया कॉन्सेप्ट ऑफ विनोबा भावे. विनोबा भावेचा Sarvodaya. Sarvodaya means upliftment of all, upliftment of all, है ना, भवतु सब्ब मंगल, है ना, सबका कल्याण हो भाई, बरोबर आहे. ते भवतु सब्ब मंगल असं कॉन्सेप्ट आहे सर्वोदया योजनामध्ये, सर्वांचाच उदय. Getting the point, right? विकेंद्रित सहभागी योजना कशी होती? विकेंद्रित सहभागी योजना, डिसेंट्रलाइज्ड, डिसेंट्रलाइज बिलकुल तुम्ही बघा Gandhian Plan सारखी आहे, डिसेंट्रलाइज आणि सोबत आहे पार्टिसिपेटरी, खूप महत्वाचा आहे पार्टिसिपेटरी प्लॅन. बाबा नंतर आपण याचा विचार करण्यात आला आणि कुठपर्यंत पोहोचलो आपण, पार्टिसिपेशन असलं पाहिजे म्हणून, है ना. पंचायत राज ऍक्ट आणि कॉन्स्टिट्युशनलायझेशन ऑफ पंचायत राज इथपर्यंत पोहोचलो ना आपण seventy third seventy fourth amendment मध्ये. लक्षात आलंय का? म्हणजेच काय, हे खूप महत्वाचं आहे. Without participation and without decentralization of decision making how it can be possible? लोकांचा सहभागच नाही आणि लोकांची योजना जमेल का? जमणार नाही. दुसरा आहे स्वावलंबन, सेल्फ रिलायन्स. खूप सुंदर कॉन्सेप्ट होता, खूप सुंदर कॉन्सेप्ट होता. याच्यामध्ये यांनी भर कशावर दिला? जमीन सुधारणा खूप महत्वाचा आहे, लँड रिफॉर्म, नंतर लँड रिफॉर्म ऍक्ट आणला आपण, नंतर लँड रिफॉर्म आणि कृषी ग्रामीण उद्योगावर भर द्यावा हे सुद्धा यांनी म्हटलं. खूपच वंडरफुल मार्वलस योजना होती ती म्हणजे सर्वोदय योजना. परंतु परंतु परिस्थिती त्यावेळात वेगळी होती. काही गोष्टी आपल्याला कॅपिटलिस्ट अँगलने बघणं गरजेचं होतं, काही गोष्टी आपल्याला ऍग्रिकल्चर डेव्हलपमेंट, कारण की रुरल डेव्हलपमेंटच्या बाबतीत बघणं आवश्यक होतं. आणि म्हणून दोघांचं मिक्स बघा, कॅपिटलिस्ट योजना आणि सोशालिस्ट आणि गांधीयन योजना दोघांचं मिक्सिंग आम्हाला तुम्हाला नंतर दिसेल कुठे, प्लॅनिंग मध्ये. पहिल्या प्लॅनिंग पासून बघितलं तर ह्या सगळ्यांचा इन्फ्लुएन्स त्याच्यावर झालेला तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे. एकोणीसशे चौवेचाळीस ऑगस्टला लक्षात घ्या, शासनालाही वाटलं आणि शासनाने योजना व विकास विभाग तयार केला, Department of Planning and Development. त्यावेळात त्यांचे चेअरपर्सन होते अर्देशीर दलाल, कारण की ते मेंबर होते व्हायसराय एक्झिक्युटिव्ह काउन्सिलचे, है ना. अर्देशीर दलाल हे आयसीएस पण होते, यंगेस्ट आयसीएस होते, नंतर ते टाटा ग्रुपला जॉईन झाले, है ना. फोकस कशावर होता? Development of basic and important consumer goods industry. बघा बरं, शासनाने कुठे फोकस केला होता? Basic and important consumer goods industry, उपभोग वस्तूंच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्याच्यावर फोकस केला होता. परंतु मग याची योजना वगैरे बनवली, सरकारने प्लॅन बनवला, सर्व काम झालं आणि मग हे आहे डिपार्टमेंट एकोणीसशे छेचाळीस ला अबोलिश करण्यात आलं, है ना, रद्द करण्यात आलं. त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट एकोणीसशे छेचाळीस अंतरिम सरकार आलं. अंतरिम सरकारने एक सल्लागारी योजना मंडळ, ऍडवायझरी प्लॅनिंग बोर्ड तयार केलं है ना. आणि ऍडवायझरी प्लॅनिंग बोर्डची रिपोर्ट जी आहे ती जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस ला सादर करण्यात आली. याचे चेअरपर्सन जे होते ते के सी नियोगी. याचे चेअरपर्सन कोण होते? के सी नियोगी. आणि यांनी सल्ला दिला या समितीने, या मंडळाने, केंद्रीय योजना आयोग असावा, सेंट्रल प्लॅनिंग कमिशन असावं, परंतु कसं असावं? अराजकीय असावं, पाच सदस्यीय संस्था असावी आणि अराजकीय असावं सर्वसाधारणतः. आणि याच्यामध्ये एक सिनियर मिनिस्टर असावा याचं चेअरपर्सन, पण तो पोर्टफोलिओ नसावा, त्याच्याकडे कोणतं मंत्रीपद वगैरे नसावं, है ना, इतर सदस्य किंवा मंत्री नसावे, असं यांनी सल्ला दिली. ठीक आहे. आणि त्या सल्ल्याचं पालन झाल्यानंतर आपल्याला दिसतंय आणि योजना आयोगाची निर्मिती त्यानुसार झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस ला आर्थिक कार्यक्रम समिती काँग्रेस पार्टीने निर्माण केली, इकॉनॉमिक प्रोग्राम कमिटी है ना, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने ते तयार केलं. आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? जवाहरलाल नेहरू. जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली इकॉनॉमिक प्रोग्राम कमिटी बनवण्यात आली आणि सार्वजनिक व खाजगी उद्योग आणि शहरी व ग्रामीण अर्थव्यवस्था यांच्या समतोल राहायला पाहिजे. बघा, या समितीने काय विचार केला? इकॉनॉमिक प्रोग्राम समितीने सार्वजनिक व खाजगी उद्योग आणि शहरी आणि ग्रामीण व्यवस्था यांच्या समतोल राखली जाणारी योजना निर्माण झाली पाहिजे असा रिपोर्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला दिला. आणि याच्याच आधारावर नंतर मार्च एकोणीसशे पन्नास मध्ये स्थायी योजना समितीची निर्मिती करण्यात आली. म्हणजे केसी नियोगी आयोग म्हणजे प्लॅनिंग ऍडवायझरी बोर्ड आणि इकॉनॉमिक प्रोग्राम कमिटी या दोघांच्या सल्ल्यानुसार मार्च एकोणीसशे पन्नास ला आपल्याला दिसतंय की है ना प्लॅनिंग कमिशन याची स्थापना करण्यात आली, है ना. प्लॅनिंग कमिशन कसं होतं? हे हे काय हे होतं का कॉन्स्टिट्युशनल होतं का? नाही. It was created by the cabinet resolution. कशाने निर्माण केलं? कॅबिनेट रिझॉल्युशन, म्हणजे एक्झिक्युटिव्ह ऑर्डर. काय होतं? एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्सने, एक्झिक्युटिव्ह रिझॉल्युशनने हे निर्माण करण्यात आलं. Getting the point clear? लक्षात आलं? मला वाटतं समजलं असेल. फॅक्च्युअल आहे, थोडशा योजनांचं थोडंसं अवलोकन होणं आवश्यक आहे, त्यातले फॅक्ट्स चं अवलोकन होणं आवश्यक आहे, कारण त्यावर प्रश्न राहू शकतात, म्हणून तेवढं तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. समजलं असेल त्यात काही है ना, कारण फॅक्ट्सच आहे, समजलं तसं. मग अभ्यासासाठी ऑल the best.